हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ सकाळ. सगळे कामं उरकली घरातली, गहू टाकले बाहेर, मस्त ऊन तपू राहिलं म्हणून गहू टाकले बाहेर. आता ज्वारी टाकायची आहे. गहू टाकले उन्हात, पावसानं सगळा वास सुटला होता गव्हाले आणि ज्वारीतही तसंच झालं काहीतरी. बायानं तर लय पसारा करून ठेवला, बायानं पसारा लय केला. दाखवतो तुम्हाला पा बायानं किती पसारा केला आमच्या. हे पा, हा पसारा काढायचा आहे आता. आणि एवढी ज्वारी आणि गहू भरायचे आहेत आणि घरात नेऊन ठेवायचे आहेत. बायाले चारा लावून देतो. कुटार लावतो, बायाले कुटार लावून देतो. ज्वारी जमा करतो, ज्वारी जमा करून घरात नेऊन ठेवायची आहे. खावं बाया हो, बाया आता कल्ला नाही करतील ज्वारी भरे लोक.
सकाळी ज्वारी टाकली तर हिरवी हिरवी दिसत होती. उन्हानं मस्त कडक झाली ही ज्वारी. आता जराशी बाजू राहिली. सकाळी टाकली, पोत्यातून काढली तर सगळी हिरवी हिरवी झाली होती. वासही सुटला होता दम्मट दम्मट. एवढे गहू, एवढी ज्वारी आणि एवढे गहू भरून ठेवायचे आहेत. आता सगळा पसारा आवरायचा आहे हा. चला तर मग लागतो आता कामाले.
ज्वारी गहू भरून घेतले. हे पहा. हे एक कट्टा आहे गव्हाचं, ज्वारीचं अर्धा कट्टा. हे सगळं नेऊन ठेवावं लागतं आता घरात. बाया कल्ला करू राहिल्या काऊन काय माहीत. बाया सांगतात चारा आणि करतात मग कल्ला. साफसफाई केल्यावर बाई पहा कशी लोटांगण घेऊ राहिली. झाली सगळी साफसफाई, गहू भरून झाले, ज्वारी भरून झाली. गहू घरात नेऊन ठेवले, ज्वारी घरात नेऊन ठेवली. दाखवतो मी तुम्हाला, चला. हे एक कट्ट गहू, त्या खाली गव्हात, वरही गव्हात. हे ज्वारी खालीच ठेवली, इकडेच ठेवली. हे पहा आमचं अंगण, सगळी मातीच माती झाली अंगणात पावसाच्यानं. सडा पाणी शिपता येते, पण पाणीच बंद नाही होऊ राहिलं. आता माती माती आहे, पण दिवाळी दसरा आला की मग चालते सडा सर्वन आमचं. आय आनंदी, काय हाय? तू झाडाच्या लय नांदी राहता, तोडशील का आता झाड? हा, तोडशील का झाड? हा, तोडले की
नाही. आता फोटो
तुमचा काय काढू फोटो?
चाल. ए, आपण फोटो चालतो ना.
तुम्ही माझे झाडं तोडता, मी तुमचा फोटो नाही काढत. तोडसान का मग झाडं? काढतो फोटो?
नाही नाही.
पहा बरं, काढला मग फोटो तुमचा. आज रात्रीच्या जेवणाला आहे मिसळची भाकर आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. आई करत आहे चुलीवर भाकरी.
खाता का भाकर? ओ माई, थंड्या गोड नाही लागत ना मग? थंड्या गोड नाही लागत ना? चटणी झाली ना, खाना. हे थापून करत होती म्हणून मी हातावर केल्या. चुलीवरल्या पाहिजे तर.
मस्त केल्या आहे ना चुलीवरच्या भाकरी, मस्त भाजल्या लाल. आणि आता दादा बसले जेवायले गरम गरम मिसळची भाकर आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. या तुम्ही पण खायला, लय मस्त लागते, करून पहा एकदा. रुपा जेवण वाढत आहे दादाले. हिरव्या मिरचीचा ठेचा आणि भाकर लय मस्त लागते.